पत्रकार बांधवांना सापडल्या त्या मुंबई प्रमाणपत्र तासा देण्यात आले आणि ज्या निधी सापडल्या त्या परिवारांना परिवारांना सुद्धा सुद्धा

झालेबरोबर तिसरा मुद्दा आंतरवाडी सह राज्यातले जे गुन्हे झालेले तेही पत्र सरकारनं आपल्याला दिलेलं आहे किती घेण्याची कारवाई आता सुरू होती मराठवाड्यात आणि इतर राज्यात काही लोक कमी सापडलेले जास्त करून मराठवाड्यात अत्यंत कमी निधी सापडले त्यासाठी समितीला मोफत वाटून आणखीच्या नोंदी आपण त्या शोधायच्या तिथं जास्त हा पण मराठवाड्यात जास्त समितीला घ्यायचा त्याच्यासाठी समितीला सुद्धा उमेदवार केल्याचं पत्र सुद्धा पाहिजे सगळे पत्र आपण घेतले म्हणजे असं कोणती काही नाही येईल सगळे पत्र सगळे शासन निर्णय घेतले आणि ती काम आता करणार होती त्या वंशावळी जोडायचा पाचवा मुद्दा आहे कीही आपण शासन घटने घेतलाय वंशावळी जोडण्यासाठी तालुका स्तरावर समिती स्थापतील तिथंही शासन निर्णय झालाय तो पण आपण घेतलाय आपण मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यामुळं मराठवाड्याचे कसं घेता येईल अठराशे चौऱ्याऐंशी चे जनगणना होती त्याच्या तुला स्पष्ट उल्लेख आहे मराठवाड्यातले मराठवाड्यात हिंदी असा उल्लेख तेही घेण्याचा तेही तपासण्याची कारवाई करण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला ते पण दिले शिक्षणाच्या बाबतचा चार हजार सातशे बहात्तर कोरोना सव्वा मोठा सांगते ईडब्ल्यू एसीबीसी आणि ते घेण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला म्हणते की क्लिअरने तातडीने ते शिक्षणाच्या बाबतच्या ओबीसीच्या ज्या सवलती आहे त्याच मराठा समाजाला सुद्धा लागू करणे जांभव जागवणे आता जो कायदा पाठवतो याचा रूपांतरित होणार आहे

उपोषणाचा भाग लावत्या परंतु काम मोठं झालंय समाजाचं आपण प्रत्येक असेल की शिंदे साहेब काम करू शकतो त्यांनी हे करायला पाहिजे करायला पाहिजे आणि त्यांनी ते केले जोपर्यंत आपण आंदोलन करतो तोपर्यंत आपण उल्लेख करतो मग तो पक्ष कोणता असो सत्ताधारी असो तेव्हा विरोधक असतो आता आपला आणि त्यांचा कोणाचा असो की विरोधी पक्ष असेल तेव्हा सत्ताधारी असो आपला त्यांचा विरोध सांगतो आपण समाज म्हणून काम केले असतापर्यंत आज आजपासून आपण कुठच्या पक्षाचा अनुभव त्याला कोरलेला मराठा आरक्षणाचा विरोध आता आपलं काम हे होत म्हणून आपण विरोध करत मराठा समाजाच्या कोकणचं कल्याण होत ते आपला लढावा ठरा ते आपण त्याला आजपासून आपल्या पक्षाचे विरोधात संपलेला आहे समाज म्हणून काय असेल त्याच्याशी मला देण्या तर समाज म्हणून आपला विषय संपला तर कुणीतरी जबाबदार असावं मंत्री महोदय ही ही निधी यांच्या हाताने व्हिडिओ आज स्वीकारले आपण पण सकाळी सात वाजता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात सगळ्याला जमायचे आपल्या सगळ्या भागाला त्यांच्या हाताने सुद्धा आपण खोऱ्या घेणार करतो तर हे पूर्ण येतो आणि ते त्यांच्याकडे मुख्यमंत्री आपण काय हाते पण मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने घेऊन देताना आपल्याला सकाळी घेऊन पत्रे स्वीकारायचे कारण जबाबदारी त्यांनी दिले जबाबदारी त्यांची आहे आणि समाजाला आपलं काम झालंय आता आपण मी तुमच्या जबाबवरती बोलवतोय कारण विरोधाचा भाग नाही तसं मला तुम्ही शब्द देता तसा मी बाप तुम्हाला मायबाग मान झाले मुलगा म्हणून काम करतो मला शब्द देता त्यावेळेस मंत्र्यांना बोलवता मी बोलवतो त्याच्यामुळे खाली सगळ्या पोरांना जाऊन विचारले त्यांनाही सगळं सांगितले निर्णय हाच वर सांगू पाहा असे विचारून आलो त्यांना सगळे पत्र किती दाखवले समाज म्हणजे सध्या समाजच त्यांना सगळे दाखवले त्यानंतर ते म्हणजे हो मला मुख्यमंत्र्यांना बोलवायचं वरडा करून चालणार नाही कारण माझी कमी मी बोलू नका सगळ्यांनी होकार तुमचा प्रमुख त्यांच्या हाताने घेऊन कोणाचे परंतु आपला आपलं जे अपेक्षित होत ते सगळं अपेक्षित झाले आहे सगळं अपेक्षित आपलं आता झाले आले त्याच्यामुळे आपण आता आपण सकाळी জনজি উঠুন তুমি বিজয় সভা প্রচন্ড মধ্যে অন্তর

अरे बाबा वावर आहे सात बारा जर आम्हाला सात बारा जर आलाय बाबा तुमचं वावर नाही ना <laughs> <laughs> <laughs>